नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस. अहमदनगर स्पर्श सेवाभावी संस्था दोन हजार सोळापासून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात काम करते. संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक समस्या जाणून घेऊन त्यावर कार्य करत असताना स्पंदन प्रकल्पाच्या माध्यमातून कचरा आणि भंगार गोळा करणाऱ्या महिलांच्या आरोग्यावर मागील दोन वर्षांपासून संस्था काम करते. तर ज्या ठिकाणी शाळांना शैक्षणिक साहित्यासोबत वाचन संस्कृती जोपासण्यासाठी वयोगटनिहाय लायब्ररीची आवश्यकता आहे, तिथं संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्यासह लायब्ररीसाठी लागणारी पुस्तकं उपलब्ध करून दिली जात आहेत. पर्यावरण दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवत प्रत्येक वर्षी वृक्षारोपण उपक्रम संस्था सातत्यानं राबवतीये. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या विद्यार्थ्यांना दर्जेदार इंग्रजी माध्यमाचं शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी संस्थेच्या वतीनं प्री प्रायमरी स्कूल चालवलं जात आहे. अशा अनेक क्षेत्रामध्ये समाजहित जोपासणाऱ्या विविध संस्था आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व यांच्या कार्याची दखल घेत प्रेरणादायी व्यक्तिमत्व समाजाच्या प्रकाश झोतात यावीत यासाठी संस्थेच्या वतीनं शैक्षणिक, कला, उद्योग, सामाजिक, आध्यात्मिक, कृषी, पत्रकारिता या क्षेत्रातील मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्याचा संस्थेचा मानस आहे. याची नामांकन प्रक्रिया एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरू होत असून विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांनी पुरस्कारासाठी नामांकन ऑनलाईन पद्धतीनं करावं असं आवाहन संस्थेच्या अध्यक्षा शीतल साळवे आणि संस्थापक सचिव प्रवीण साळवे यांनी केलंय.
स्पर्श सेवाभावी संस्था दोन हजार सोळापासून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात कार्य करत आहे. या संस्थेच्या माध्यमातून समाजातील विविध प्रश्न समजावून घेऊन त्यावर कार्य करण्याचा प्रयत्न गेल्या दोन हजार सोळापासून करण्यात येत आहे. पाठीमागील दोन वर्षांपासून स्पंदन या प्रकल्पाच्या माध्यमामधून कचरा व भंगार गोळा करणाऱ्या महिलांच्या आरोग्यावरती विशेष कार्य संस्थेच्या माध्यमातून केले जात आहे. त्याचसोबत ज्या शाळांना शैक्षणिक साहित्याची आवश्यकता आहे, तसेच वाचन संस्कृती जोपासण्याचा ज्या शाळांचा प्रयत्न आहे त्या शाळांना शैक्षणिक साहित्य व वाचन संस्कृती जोपासण्यासाठी लायब्ररीसाठीची पुस्तके संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली जात आहेत. पर्यावरणीय दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून सातत्याने प्रत्येक वर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम संस्थेच्या माध्यमातून पारनेर तालुका परिसरामध्ये प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. तसेच संस्थेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या घटकांच्या पाल्यांच्या शिक्षणासाठी ऑर्किड प्री स्कूलच्या माध्यमातून दर्जेदार इंग्रजी माध्यमाचे शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी मागील तीन वर्षापासून प्रयत्न केला जात आहे. सामाजिक दृष्टिकोन जोपासण्यासाठी सन दोन हजार सोळापासून स्पर्श सेवाभावी संस्था अहमदनगर जिल्ह्यामध्ये अविरतपणे कार्य करत आहे. त्याचप्रमाणे स्पर्श सेवाभावी संस्थेत I S O मानांकन प्राप्त झालेले असून ट्वेल्व ए टी जी कायद्याअंतर्गत आयकरमध्ये देखील सवलत संस्थेत प्राप्त आहे. संस्थेच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या कार्याला अनेक दानशूर व्यक्तींचा सहयोग सातत्याने लाभत आहे.
संस्थेच्या वतीने आवाहन करत आहे की अनेक क्षेत्रात समाजहित जोपासणाऱ्या विविध संस्था व प्रेरणादायी व्यक्तिमत्व यांच्या कार्याची दखल घेत प्रेरणादायी व्यक्तिमत्व समाजाच्या प्रकाश झोतात यावी यासाठी संस्थेच्या वतीने शैक्षणिक, कला, उद्योग, सामाजिक, आध्यात्मिक, कृषी, पत्रकारिता या क्षेत्रातील मान्यवरांचा संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्याचा मानस आहे. याची नामांकन प्रक्रिया एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होत असून विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांनी पु पुरस्कारासाठी नामांकन ऑनलाईन पद्धतीने करावे हे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी आठ दोन झिरो आठ सहा चार झिरो सात एक आठ नऊ झिरो नऊ झिरो सात पाच पाच एक दोन आठ झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा.
पुरस्काराविषयी सविस्तर माहितीसाठी ब्याऐंशी शून्य आठ चौसष्ट शून्य सात अठरा आणि नव्वद पंच्याहत्तर एकावन्न अठ्ठावीस शून्य दोन या क्रमांकांवर संपर्क साधावा किंवा व्हॉट्सॲप करावं असंही आवाहन केलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.